वचनपूर्ती व उड्डाणपुलाचे लोकार्पण सोहळा. राज्यमंत्री व पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माधुरीताई मिसाळ यांच्या प्रयत्नातून सिंहगड रस्त्यावर पूल उभारणीचे काम पूर्ण झाले आहे. उद्या 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून त्याचे लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आणि राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सकाळी 6:30 वाजता होत आहे. या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असलेले ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांना याचा मनस्वी आनंद होत आहे. वाहतूक समस्येवर काम करताना उड्डाणपूल ही आपल्या भागाची गरज होती. उड्डाणपूल उभा करताना कुणाचेही नुकसान होऊ न देता उड्डाणपूल उभा करायचा ही पहिल्यापासून भूमिका त्यांची होती. महापालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांनी ती योग्य प्रकारे नियोजन करून पार पाडली. महाराष्ट्र दिनी पुलाच्या एका बाजूचा रस्ता खुला करून पावसाळ्यापूर्वी दुसरी बाजू सुरू करणार आहोत. त्याचाच आढावा घेण्यासाठी आज पायी उड्डाणपुलाची ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी स्वतः तसेच भागातील काही नागरिक व मित्रपरिवारातील सहकाऱ्यांना सोबत घेऊन पाहणी केली. 1 मे रोजी सदर पुलाच्या उद्घाटनाप्रसंगी आपल्या भागातील अधिकाधिक नागरिकांनी विठ्ठलवाडी कमानीपाशी स्कायडेल इमारतीच्या समोर उपस्थित राहावे ही ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या व मित्रपरिवाराच्या वतीने विनंती करण्यात आली आहे.